नमस्ते मी पी आय रणजित माने करमाळा छाने सहा जुलैला जी आषाढी एकादशी आहे त्याच्या पायी वारीसाठी आज संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीनं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे शेगूडनंतर जे पहिलं गाव लागतं ते आपल्या करमाळा हद्दीतलं पहिल्या गावापासून पालखी आता रावगाव या गावी मुक्कामी आलेले आहे रावगावनंतर ती पालखी करमाळा शहर मार्गे जेऊर जेऊर मार्गे कंदर कंदर मार्गे टेंबोर्णीमध्ये टेंबोर्णी मार्गे पंढरपूरमध्ये प्रवेश करत असते सदर पालखीच्या नियोजनासाठी संपूर्ण प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी पूर्णपणे चोख तयारी केलेली आहे त्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी रस्त्याची सुविधा असेल त्याचप्रमाणे आम्ही हरित वारी उपक्रमाअंतर्गत साधारण दोन्ही बाजूला वारी मार्गाच्या दोन्ही बाजूला अडीच हजार वृक्ष उर्ख्षा, वृक्षांचं रोपण केलेलं आहे आणि ते वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत वृक्ष फक्त लावून नाही तर त्यांना खत देणं ट्री गार्ड अशा प्रकारची सोय आम्ही करत आहोत त्याचप्रमाणे जो दिवस आणि रात्रीचा जो पोलीस बंदोबस्त आहे तो मॅक्झिमम म्हणजे जेवढं मनुष्यबळ शक्य आहे तेवढं मनुष्यबळ देण्यात आलेलं आहे उद्या देखील आम्ही एकेरी वाहतूक ठेवत आहोत पालखी सकाळी साडेसात वाजून साधारण अकरा बारा वाजेपर्यंत कर्माशरात पोहोचते पालखीच्या विरुद्ध बाजूनं कोणतंही वाहन येणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत त्या त्यासाठी ते आम्ही नाकाबंदी लावलेली आहे त्याचप्रमाणे रात्री इथं काही समजा काही चोऱ्या माऱ्यासारखे प्रकार घडू नयेत म्हणून पूर्ण डी बी स्टाफ इथं ठेवलेला आहे अशीच सोय आपली पूर्ण जेऊरपर्यंत नंतर कंदर आणि टेम्बोररी हद्दीना मार्गी पंढरपूरपर्यंत केलेली आहे सर आत्ताच आम्ही दिंडी चालकांची एक मुलाखत घेतली त्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया घेतली त्यावेळेस ते सुद्धा जे प्रशासन करमाळा तालुका प्रशासनानं जे काही काहीतरी नियोजन केलं त्या नियोजनावर खुश झाले आणि त्यांनीही सांगितलं की एक हे एक मॉडेल आहे जे सर्वांनी याचं अनु अनुकरण करावं जास्तीत जास्त चांगले प्रयत्न करून सुद्धा काही नियोजन त्रुटी असतील तरी आपण दूर करण्याचा प्रयत्न करू आणि जी, जी आपली वारी आहे ती आल्हाददायक होईल आणि सर्वांना एक भक्तिभावानं विठोराचे दर्शन घेता येईल असे आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात आज संत श्रेष्ठ निवृत्तनाथ महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन झालं आणि पालखी या ठिकाणी विसावली त्या क्षणी या ठिकाण सुद्धा आगमन झाले आगमन झालेलं आहे आता वरूण राजाचे सर्वजण प्रतीक्षा करत होतो गेली पंधरा वीस दिवस तशी पावसाने ओढ दिलेली होती खरीप पिकांसाठी पाऊस आवश्यक आहे आणि आज आपल्या करमाळा हद्दीमध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यात आज प्रवेश करणारी दहा मानांच्या पालख्यांपैकी पहिली पालखी आहे आणि प्रवेश करताच वरुण राजाने देखील आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे बळेराजे सुखावेल अशी शंभर टक्के अपेक्षा करूयात